प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्काराची घोषणा. प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कारांची काल घोषणा करण्यात आली. देशातील 18 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या एकूण 19 मुलांना हे पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. पुरस्कारप्राप्त मुलांमध्ये 10 मुली आणि 9 मुलांचा समावेश आहे. येत्या 22 तारखेला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात येतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 23 तारखेला पुरस्कारप्राप्त मुलांशी संवाद साधणार आहेत. तसंच केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री स्मृती इराणी आणि डॉक्टर मुंजपारा महेंद्रभाई हे देखील बालपुरस्कार विजेत्यांशी संवाद साधणार आहेत. दरम्यान महाराष्ट्रातील नंदुरबार येथील 12 वर्षाच्या आदित्य ब्राह्मणे याला मरणोत्तर गौरवण्यात येणार आहे. नदीत बुडणाऱ्या आपल्या चुलत भावांना वाचवण्याच्या शूर प्रयत्नात आदित्यने आपल्या प्राणाची आहुती दिली. या शौर्याबद्दल त्याला मरणोत्तर पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे.